मतदान हा राष्ट्रीय उत्सव आहे. यामध्ये मतदान करण्यासाठी प्रत्येकजण उत्सुक असतो. युवा वर्गही मतदानात कुठेही मागे नाही. मतदार हर्ष_कमलेश_गुप्ता हे केवळ मतदान करण्याकरता पुण्याहून आले. मात्र ते केंद्रावर गेले असता त्यांची निराशा झाली, ते बुचकळ्यात पडले, कारण तुमचं मतदान पूर्वीच झालं आहे असं त्यांना सांगण्यात आलं. भाजीबाजार येथील मतदान केंद्र दोनशे दहा श्री बापूशेठ भिवापूरकर विद्यालय येथील ही घटना आहे. त्यांनी सिटी न्यूजला माहिती दिली. त्यांनी प्रश्न केला की ओरिजिनल डॉक्युमेंट्स माझ्याजवळ असताना कोणी मतदान कसं करू शकतं, असा प्रश्न हर्षचा आहे. हर्षचं मतदान बॅलेट पेपरवर घेण्यात आलं आहे.
मेरा नाम हर्ष_कमलेश_गुप्ता है. मैं पूना में पढ़ाई कर रहा हूँ. मैं कल यहाँ amravati पूना से वोटिंग देने आया था. मैं सुबह यहाँ पोलिंग बूथ पे आया वोटिंग देने के लिए, तो सर ने बोले कि तुम्हारे नाम की वोटिंग हो चुकी है, आ, वोटिंग हो चुकी है. उसके बाद उनने मुझसे ओरिजिनल डॉक्यूमेंट मंगाए मेरे, मेरा वेरिफिकेशन किए, उसके बाद मेरा बैलेट पेपर पे आ, वोट लिए.
या ठिकाणी प्रश्न असा उद्भवतो की प्रशासनाकडून काय चूक झाली आहे. येथे हर्ष गुप्ताऐवजी मतदान झालं असा प्रकार इतरही मतदान केंद्रांवर झाला असू शकतो.